नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे अभिनेत्री सुचित्रा सेन. माझी अत्यंत आवडती अभिनेत्री, म्हणजे पहिल्या 5 अभिनेत्री जर का माझ्या लाडक्या अभिनेत्री असं जर का कोणी मला विचारलं तर मला असं वाटतं सुचित्रा सेन यांचा नंबर पहिला किंवा दुसराच असेल, कारण अतिशय शांत आणि संयमी असा त्यांचा अभिनय होता. त्यांचं आयुष्य जे आहे ना हे कायम रहस्यमय राहिलेलं आहे. आणि आज मी त्यांच्या हिंदी, कारण त्यांनी फार हिंदी चित्रपट फार कमी केले, म्हणजे 5-6 त्यांचे चित्रपट आहे. मुसाफिर, बंबई का बाबू, देवदास, ममता, आंधी. तर फार कमी चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं हिंदीमध्ये. मात्र त्यांची बांगला चित्रपटांची यादी खूप मोठी आहे आणि त्यातले बरेचसे चित्रपट सुपर डुपर हिट झालेले आहेत. तर सुचित्रा सेन यांच्या व्यक्तिमत्वाचा मी आढावा घेणार आहे आणि त्यांच्या काही चित्रपटांविषयी मी बोलणार आहे. सुचित्रा सेन यांचा जन्म 6 एप्रिल 1931 साली पबना या जिल्ह्यामध्ये झाला. आता हा जो जिल्हा आहे तो बांगलादेशामध्ये जातो, मात्र बाहेर ब्रिटिश काळामध्ये तो आपल्याकडे होता आणि तिथे त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील करुणामय दासगुप्ता हे शाळेमध्ये हेडमास्तर होते, तर आई इंदिरा देवी या गृहिणी होत्या. आणि सुचित्रा सेन यांना 3 भाऊ आणि 3 बहिणी. त्यांच्या 3 बहिणींचं नाव उमा, लीना आणि रुना होतं. आणि सुचित्रा सेन यांचं सुद्धा मूळ नाव ते रोमा होतं. आणि ते सुचित्रा कसं पडलं ते मी नंतर सांगेन तुम्हाला. तर या आणि दिसायला अतिशय म्हणजे लहानपणापासूनच देखण्या होत्या सुचित्रा सेन. तर तुम्हाला एक गंमत सांगते, त्या जेव्हा शाळेमध्ये जाऊ लागल्या आणि बऱ्यापैकी थोडेसं 10-12 वर्षाच्या वगैरे झाल्या, तेव्हा त्या शाळेचा ड्रेस होता पांढरी सफेद साडी आणि त्याला लाल रंगाची किनार अशी ती साडी असायची. आणि बांगला महिलांमध्ये ही जी साडी आहे ती खूप फेमस आहे आणि ती खूप शुभ मानतात ते, म्हणजे दुर्गापूजेला सुद्धा ते ही साडी परिधान करतात. तर ही साडी नेसून त्या शाळेमध्ये गेल्या की त्यांना न ओळखणाऱ्या ज्या तिकड मुली होत्या विद्यार्थिनी शाळेच्या, त्या सुद्धा त्यांचं लोभस हास्य आणि त्यांचं देखणेपण बघून त्यांच्याशी मैत्री करण्यासाठी येत असत, स्वतःहून ओळख करून घेण्यासाठी येत असत. इतक्या सुचित्रा सेन लोभस आणि देखण्या आणि त्यांचं हास्य तर फार मोहक होतं. अभिनयाची आवड तशी होती लहानपणापासूनच, मात्र असं काही डोक्यामध्ये त्यांच्या नव्हतं की मला अभिनेत्री व्हायचं आहे किंवा काही. आणि वयाच्या 15व्या वर्षी त्यांचा विवाह झाला. त्या काळामध्ये फार लवकर विवाह केले जात असत. तर जे बंगालचे उद्योगपती होते आदिनाथ सेन, त्यांचा मुलगा दिबानाथ याच्याशी सुचित्रा सेन यांचा विवाह करण्यात आला. त्या काळामध्ये हुंडा प्रथा होती आणि जरी श्रीमंत असले तरी सुद्धा मागणी केली जायची मुलीच्या घराकडून की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे. मात्र आदिनाथ सेन जे होते त्यांनी एकही म्हणजे पैसा सुद्धा सुचित्रा सेन यांच्या वडिलांकडून मागितला नाही. त्यांनी सांगितलं की तुमची मुलगी इतकी सुंदर आणि देखणी आहे तर आम्हाला सून म्हणून तुमची मुलगी द्या, आम्हाला बाकी काही नको. बऱ्याचशा असं होतं की हिरोईनचं जे कारकीर्द असते ती सुरू होते लग्नाच्या आधी, म्हणजे त्या टीनेजमध्ये असतात तेव्हा तिथून त्यांचं कारकीर्द सुरू होते आणि लग्न झाल्यानंतर तिथे पूर्ण विराम मिळतो त्यांच्या एकंदरीत कारकिर्दीला. लग्न झाल्यानंतर 2-4 चित्रपटामध्ये त्या हिरोईन म्हणून येतात, मात्र फारसे प्रेक्षक सुद्धा त्या हिरोईन्सना स्वीकारत नाहीत लग्न झाल्यानंतर आणि त्यांची कारकीर्द हिरोईन म्हणून संपुष्टात येते. मग नंतर त्या वहिनी बहीण वगैरेची कामं करतात. मात्र सुचित्रा सेन यांच्या बाबतीमध्ये फार वेगळं घडलं. त्या जेव्हा सासरी आल्या तेव्हा त्यांना ना मुळामध्ये गायनाची फार आवड होती, संगीताची आवड होती आणि म्हणून त्यांनी आपल्या सासरेबुवांना सांगितलं की मला संगीत शिकायचं आहे. तर त्यांनी अगदी आनंदाने होकार दिला की काही हरकत नाही, तू संगीत शिक. आणि त्या रीतसर संगीताचं शिक्षण घेऊ लागल्या. एक दिवस त्या एक रस्त्यावरून जात होत्या आपल्या पतीसह एका रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये, तर तिथे त्यांना एक सुकुमार दासगुप्ता नावाचे दिग्दर्शक भेटले आणि ते म्हणाले की अरे तू चित्रपटामध्ये काय नाही काम करत? आणि त्या म्हणाल्या की नाही ठीक आहे, मी बघेन, मी विचार करेन म्हणून. आणि त्याच्यानंतर असं झालं, मात्र दासगुप्तांनी त्यांना जो अभिनयाची संधी दिली तो त्यांचा दुसरा चित्रपट, त्याचं नाव होतं सात बाके कायदा, सात बादे कायदा म्हणून. मात्र त्यांचा जो पहिला चित्रपट शेष कोथाय, तर तो चित्रपट 1952 साली प्रदर्शित झाला. तो दुसऱ्या दिग्दर्शकाचा चित्रपट होता बांगलामधल्या, मात्र काही कारणाने तो चित्रपट प्रदर्शितच झाला नाही आणि त्याच्यामुळे सुचित्रा सेन थोड्याशा निराश झाल्या होत्या की माझा पहिला चित्रपट आणि काही कारणाने तो प्रदर्शितच झाला नाही. आणि मग त्यांना जी दुसरी संधी होती ती सुकुमार दासगुप्ता यांनी दिली. त्यांचा हा जो चित्रपट होता तो इतका सुपरहिट झाला आणि सुचित्रा सेनना कधी पाठी वळून बघायची आयुष्यामध्ये गरज वाटली नाही, कारण त्याच्यानंतर त्यांचे एका पाठोपाठ एक चित्रपट जे आले ते सुपरहिट झाले आणि त्या सुपरस्टार झाल्या बांगला चित्रपटाच्या. त्या पहिल्या भारतीय अभिनेत्री आहे ज्यांचा चित्रपट मॉस्को चित्रपट फेस्टिवलमध्ये समारंभामध्ये दाखवला गेला होता आणि तिथे त्यांना अवॉर्डसुद्धा देण्यात आलं होतं. त्यांना पद्मश्री अवॉर्डसुद्धा मिळालं. त्यांचं सगळी कारकीर्द चालू होती सिनेमाची आणि त्याचबरोबर संसारसुद्धा चालू होता. त्यांना एकच मुलगी झाली जिचं नाव मुनमुन सेन. तिने हिंदी सिनेमामध्ये काही कामं केली, मात्र फारशी ती चालली नाही. 100 डेजमध्ये तिचं नाव घेण्यासारखं तिचा चित्रपट म्हणजे 100 डेज. तर तो 90च्या दशकामध्ये आला होता. पार्थो घोष या दिग्दर्शकाने तो चित्रपट केला होता. त्याच्यामध्ये माधुरी दिक्षित आणि जॅकी श्रॉफ यांच्या प्रमुख भूमिका होत्या. मात्र मुनमुन सेन फारशी चालली नाही. सुचित्रा सेनपर्यंत आपण पुन्हा येऊया त्यांच्या विषयावरती. घरची आघाडी म्हणजे घरी एक सून आहे, एक पत्नी, एक आई म्हणून त्यांची जी जबाबदारी जी असते एका स्त्रीची, त्या अतिशय सुंदर पद्धतीने सांभाळून सुचित्रा सेन आपली कारकीर्द करत होत्या. त्यांचं मी तुम्हाला एक म्हणजे त्यांना ही जाणीव होती की मी एका प्रतिष्ठित घरातली सून आहे, त्याच्यामुळे माझं वागणं कसं असायला पाहिजे, माझ्या वागण्यामध्ये डिग्निटी असायला पाहिजे, माझे कपडे, माझी वेशभूषा, माझी केशभूषा याच्यामध्ये सुद्धा एक डिग्निटी आणि तो एक खानदानीपणा असायला पाहिजे. आणि तो त्यांनी शेवटपर्यंत अक्षरशः निभावून नेला. मी त्यांचं तुम्हाला एक गंमत सांगते की त्यांची आदिनाथ सेन यांच्या ज्या पहिल्या पत्नी होत्या त्या म्हणजे दिग्दर्शक बिमल रॉय यांची सावत्र बहीण. मात्र सावत्र जरी असलं तरी सख्या बहिणीसारखे त्यांचे संबंध होते, प्रेम होतं. आणि त्यांचं निधन झालं म्हणजे बिमल रॉय यांच्या बहिणीचं निधन झाल्यानंतर आदिनाथ यांनी दुसरा द्वितीय विवाह केला होता. मात्र असं होतं ना की तरीसुद्धा बिमल रॉय यांच्या कुटुंबाशी त्यांचे संबंध अगदी शेवटपर्यंत चांगले राहिले होते. तर जेव्हा जसं मी म्हटलं की त्यांना चित्रपटाच्या ऑफर्स येऊ लागल्या सुचित्रा सेनना, तेव्हा त्या एक दिवशी, आणि त्या मामा म्हणत असत बिमल रॉयना, तर त्या एक दिवस बिमल रॉयना भेटायला गेले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की, विचारलं होतं की मामा मला ना चित्रपटांचे ऑफर्स येत आहेत, तर मी चित्रपटामध्ये काम करू का? तर बिमल रॉय म्हणाले होते की बघ, ही चित्रपटसृष्टी काही फारशी चांगली नाही आहे आणि आता तुझं लग्न झालेलं आहे, तुला मुलगी सुद्धा आता झालेली आहे, तर तू असं कर की संसारामध्ये लक्ष दे, चित्रपटामध्ये काही काम करण्याची गरज नाही. त्याच बिमल रॉयनी नंतर अट्टाहासाने देवदासमध्ये सुचित्रा सेन यांची निवड केली पारोच्या भूमिकेसाठी, कारण त्यांचा अभिनय त्यांनी जेव्हा बघितला पडद्यावरती बांगला चित्रपटांमध्ये, तेव्हा त्यांना असं वाटलं की अरे नाही, या मुलीकडे खरोखरच अभिनयाचे गुण आहेत. आणि देवदाससाठी त्या पारो ते शोधत होते. म्हणजे खरं म्हणजे आधी ही भूमिका जी होती ही मीना कुमारींना ऑफर करण्यात आली होती, मात्र मुंबईच्या बाहेर शूटिंग करायचं आहे म्हणून ही भूमिका त्यांनी नाकारली. आणि चंद्रमुखीच्या भूमिकेसाठी बीना रॉय, नरगिस यांचा सुद्धा विचार करण्यात आला होता, त्यांच्याशी बोलणं पण झालं होतं, मात्र त्यांनी सुद्धा काही कारणाने ते काही जमून आलं नव्हतं, म्हणून चंद्रमुखीची भूमिका त्यांनी वैजयंतीमालाला दिली आणि पारोच्या भूमिकेसाठी त्यांनी सुचित्रा सेन यांची निवड केली.
तर या होत्या काही सुचित्रा सेन यांच्या काही आठवणी. पुढच्या एपिसोडमध्ये मी त्यांच्या आणखीन काही आठवणी आपल्याला सांगणार आहे. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.